नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. सध्या आता नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीचा संपूर्ण उत्सव सगळ्या देशभर साजरा केला जातो. महाराष्ट्रात खास करून जास्त साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये नवरात्राचं काय वैशिष्ट्य आहे, काय महत्त्व आहे आणि त्यासाठी काय केलं जातं? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघा, सगळेजण म्हणजे हा खास तर स्त्रियांचा सण आहे आणि या सणामध्ये स्त्रिया खास करून ज्यांना गरबामध्ये डा डान्स करण्यामध्ये आणि दांडिया नृत्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो, आवड असते आणि ते ते अगदी आवडीने करतात. संध्याकाळ झाली की संध्याकाळची ह्या वाट बघत असतात आणि संध्याकाळ झाली की नटणं, मुरडणं, सजणं, नाकात नथ, कानामध्ये डूल, केसात वेणी, गजरा, छान सुंदर त्या दिवसाची जो रंग असेल त्या दिवसाची साडी, असं सगळं करून महिला अगदी सज्ज असतात. जेवण खाण सगळं उरकून त्या अगदी खाली आलेल्या असतात आणि त्यांच्या सोसायटीमध्ये किंवा जिथे कुठे हा गरबा होत असेल, देवी जिथे मांडली असेल, जिथे हा गरबा होत असेल तिथे येऊन त्या येतात आणि सगळेजण मिळून छान साजरा करतात. तर असा हा गरबा आणि दांडिया हा या नवरात्रामध्ये खेळला जातो. पण आता हा नवरात्रामध्ये का खेळला जातो, गरबा किंवा दांडिया हा नवरात्रात का खेळला जातो? ह्याचं मेन कारण म्हणजे असं आहे की महिषासूर या राक्षसाचा वध, महिषासूर मर्दिनी आपण का म्हटलेलं आहे देवीला, तर महिषासुराचा वध दुर्गा मातेने त्याच्या छातीवर पाय देऊन त्रिशूळ रोवून त्याचा वध केलेला होता त्रिशूळाने. आणि हे जे युद्ध आहे महिषासुरासोबत देवीचं नऊ रात्री नऊ दिवस चाललेलं होतं आणि त्यामुळे हे नवरात्र आपण जे साजरं करतोय ते त्याच्यासाठी. आणि ज्या दिवशी तिला विजय मिळाला तो विजयादशमीचा दिवस. आता आपण बघणार आहोत की गरबा का खेळला जातो. तर गरबा यासाठी खेळला जातो की दुर्गा मातेने महिषासूर या राक्षसावरती विजय मिळवला, विजय प्राप्त केला. त्या आनंदोत्सवामध्ये नऊ रात्री ती झटून झटून तिने हे विजय प्राप्त केला. त्याच्यामुळे नऊही रात्री हा गरबा आणि दांडिया हा डान्स खेळला जातो. आता गरबा किंवा दांडियामध्ये काय असा फरक फरक आहे? तर गरबामध्ये हा फरक आहे की गरबा डान्स म्हणजे काय आहे, तर हा मुख्यत्वे करून गुजरातमधनं आलेला आहे. गुजरातमध्ये हा गरबा डान्स केला जातो. मग आता गरबा आणि दांडियामध्ये काय फरक आहे? तर गरबा म्हणजे हा पूजेच्या आधी, देवी दुर्गेच्या पूजेच्या आधी, आरतीच्या आधी हा डान्स केला जातो आणि हा डान्स जो आहे हा असा हाताने केला जातो, असं असं हात आणि पाय याचा उपयोग याच्यामध्ये केला जातो. तर हा जो गरबा डान्स आहे हा करत असताना एका मातीच्या मटक्यामध्ये किंवा भांड्यामध्ये दिवा ठेवलेला असतो ज्याला आपण गर्भदीप असं सुद्धा म्हणतो. आता ह्याला गर्भदीप असं का म्हटलं आहे, तर ह्याला गर्भदीप म्हणण्याचं कारण हे आहे की गर्भाशयातील जो गर्भ असतो तो कसा सुरक्षित असतो, म्हणजे महिलांची सृजनात्मकता ह्याच्यामध्ये दिसून येते आणि ती वाढीस पण लागते. तर त्यामुळे याला गर्भदीप पण म्हटलेलं आहे. तर असा हे हा जो गर्भदीप आहे हा मातीच्या भांड्यात ठेवलेला जातो आणि त्यानंतर त्याच्याभोवती फेर धरून हा गरबा खेळला जातो. याला गरबा नृत्य असं म्हणतात. आता दांडिया नृत्य म्हणजे काय, तर दांडिया नृत्य म्हणजे जे दांडिया असतात, रंगीबेरंगी अशा दांडिया आता आजकाल बाजारात मिळतात, सगळेजण घेऊन येतात, त्यांना घुंगरू लावलेले असतात, त्या घुंगरांचा आवाजही येतो. तर अशा या दांडियांचा जो रास खेळली जाते, कृष्ण आणि राधा गोपिकांसह त्यांनी रासक्रीडा खेळलेली होती आणि म्हणून याला दांडिया रास नृत्य असं सुद्धा म्हणलं जातं. तर म्हणून ह्या दांडियामध्ये स्त्री आणि पुरुष हे दोघंही जण ह्याच्यामध्ये सहभागी होऊन हा दांडियाचा डान्स ते खेळतात. आता हा जो डान्स आहे हा डान्स केव्हा खेळला जातो, तो तो नवरात्रीचे नऊही दिवस खेळला जातो. पण हा दांडिया मुख्यत्वे करून देवीची आरती आणि पूजा झाल्यानंतर खेळला जातो. बघा हा दोन्हीमध्ये कसा फरक आहे. गरबा नृत्य हे मातीचं भांडं ठेवून त्याच्यात दिवा ठेवून त्याच्याभोवती फेर धरून नाचला जातो आणि त्याला अशा तीन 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 अशा टाळ्या, तीन टाळ्यांचा हा डा नृत्य असतो किंवा डान्स असतो. तर हा त्या मातीच्या भांड्याभोवती फिरून केला जातो आणि पूजेच्या आरतीच्या आधी केला जातो. त्याचप्रमाणे हा जो दांडिया आहे हा ह्यालाही तीनच टाळ्या असतात, म्हणजे दांड्याच्या तीन दांड्या असतात आणि त्यानंतर ते रात्रभर तो दांडियाचा डान्स डा डान्स केला जातो, खेळला जातो. आणि हा जो नृत्य आहे दांडियांचा स्त्री पुरुष दोघंही खेळतात, कारण गोपिकांसह राधाकृष्णासह राधाकृष्ण खेळले होते आणि त्यामुळे ह्याला स्त्री पुरुष दोघंही जण खेळतात. तर असा हा दांडिया डान्स आणि हा गरबा डान्स खेळला जातो. हे झालं एक महत्त्व. आणखीन दुसरं सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की ह्या नवरात्रीमध्ये जोगवासुद्धा मागला मागितला जातो. तर तो जोगवा मागण्याचं मेन कारण काय आहे, तर जोगवा मागणं म्हणजे ह्या एक तुमचं सकारात्मकता जी आहे ती दिसून येते. म्हणजे पूर्वीच्या काळी असं करायचे सगळेजण की पिठा मिठाचं जोगवा मागायला, म्हणजे परडीमध्ये देवीची मूर्ती घ्यायची आणि गळ्यात कवड्यांची माळ या लोकांच्यामध्ये असते, कारण तुमचा जो अंधकार असतो तो सगळा दूर होऊन पूर्णतः तुमचं जीवन प्रकाशमय व्हावं यासाठी ही कवड्यांची माळ गळ्यामध्ये घालून पिठा मिठाचा जोगवा मागायला किमान पाच घरी तरी पूर्वीच्या काळी बायका जायच्या. पण आता हे कुणाला जमत नाही, कारण सगळ्या महिला आता नोकरी करतात, त्याच्यामुळे त्यांना वेळेत येणं होत नाही, जाणं होत नाही. आणि आता ती प्रथा आता शहरांमध्ये तर न नाहीच आहे. छोट्या छोट्या गावांमध्ये अजूनही होत असेल, होते, परंतु आता मात्र होत नाही. मी ज्या गा छोट्या गावात राहत होते तिथे ती प्रथा होती आणि आम्ही ती लहानपणी पाहिली. पण आता ह्या प्रथा शहरांमध्ये तर नाहीच होत, कुणाला वेळही तेवढा नसतो. म्हणूनच हा जोगवा कधी करायचा तर तुम्हाला मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि नवरात्र, नवरात्रीच्या कोणत्याही दिवसामध्ये हा जोगवा मागितला तरी चालतो. आणि जोगवा मागताना आपण जोगवा मागण्याचं एक गाणंसुद्धा आहे, जे भारूड आहे, ते भारूड पण खूप छान आहे. आईचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा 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 मागेन, असं हे भारूड जे आहे, ह्या भारुडाला हे आपण आपल्या घरामध्ये सुद्धा हे करू शकतो. प्रत्येकीच्या घरी देवीचं भजन, कीर्तन, स्तवन आणि महिषासूर स्तोत्र जर असं आपण वाचलं, महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र जर वाचलं तर हे जे ए गिरी नंदिनी नंदित मेदिनी हे जे आहे हे स्तोत्र, हे जर आपण म्हटलं तर हे स्तोत्र म्हणताना आपण देवीचा फोटो ठेवून घरामध्ये सगळ्यांच्या हे होतं, त्यावेळेला हा जोगवा मागितला जातो. किंवा हा जोगवा आपण कुठल्याही कार्यक्रमात करू शकतो. परंतु हे जोगवा मागण्याचं महत्त्व हे आहे की तुम्ही जी व्यक्ती तुमच्याकडे जोगवा मागायला येते ती अंबाबाईच्या रूपात येते आणि त्यामुळे त्या अंबाबाईला प्रसन्न करण्यासाठी आपण हा जोगवा द्यायचा असतो, असं ह्या जोगव्याचं महत्त्व आहे. तर आता ह्या दोन गोष्टी आपण आत्ता पाहिल्या की जोगवा का दिला जातो, का मागितला जातो आणि कसा मागितला जातो. तर ह्या दोन गोष्टी, गरबा, दांडिया आणि जोगवा, हे खूप ह्या काही दिवसात महत्त्वाचं असतं. तसंच यामध्ये आणखीन दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे घागरी फुंकणे आणि कन्यापूजन. ह्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, तुम्ही आवर्जून ते ऐका. आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढचा तुम्हाला व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. धन्यवाद. तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कुठून बोलताय हेही नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की हा व्हिडिओ कुणाकुणापर्यंत पोहोचलेला आहे. धन्यवाद.